धाराशिव जिल्ह्याच्या उमरग्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येथील तीन शाळकरी मुलींनी कोरियन डान्सर ग्रुप बीटीएसला भेटण्यासाठी चक्क स्वतःच्या अपहरणाचा बनाव रचला होता. मात्र अवघ्या अर्ध्या तासात त्यांचं बिंग फुटलंय. मिळालेल्या माहितीनुसार उमरग्याच्या निळूनगर तांड्यावरील तीन मुलींनी कोरियन डान्स ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी आपल्याच अपहरणाचा कट रचला होता. मात्र अवघ्या तीस मिनिटात पोलिसांनी तो कट उधळून लावला असून तिन्ही अल्पवयीन मुलींना ताब्यात घेतलंय. उमरग्यातून पुण्याला जायचंय, तिथं जाऊन पैसे कमवायचे आणि कोरियाला जायचं असा कट मुलींनी रचला होता. त्या धाराशिवमधून थेट पुण्याच्या दिशेनं निघाल्या देखील होत्या. मात्र धाराशिव पोलिसांच्या दक्षतेमुळे अवघ्या तीस मिनिटात तीन अल्पवयीन मुलींच्या बनावट अपहरणाचा बनाव उघड झाला. मुलींनी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथून स्वतः वडिलांना फोन करून अपहरण केल्याची माहिती दिली. त्यानंतर मोबाईलच्या लोकेशनवरून पोलिसांनी मुलीला गाठलं. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळमधून मुलींना ताब्यात घेऊन पालकांच्या स्वाधीन केलं. कोरियाला जाण्यासाठी मुलींनी स्वतःच्या घरातून पाच हजार रुपये चोरून नेल्याची माहिती देखील पोलीस तपासात समोर आली आहे. उमरगा येथील ज्ञानेश्वर विद्यालय तुरोरी येथून शाळा सुटल्यावर एका पिवळ्या रंगाच्या स्कूल बसमधून काही लोकांनी अपहरण करून घेऊन गेले. गळ्यावर चाकू ठेवून जीवे मारण्याची धमकी दिली असा कॉल पोलिसांना आला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली. मात्र एवढ्या ग्रामीण भागातील अल्पवयीन मुली कोरियातील सिंगर आणि डान्सर ग्रुपच्या प्रेमात कशा पडल्या याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दरम्यान आणि.